मी तुम्हाला वारीतले माझे वारीला जाते मी दरवर्षी, तर त्यातले थोडेसे अनुभव सांगते जे मला स्वतःला आलेले. मी जेव्हा पहिल्यांदा गेले, 27 वर्षापूर्वी गेले, त्यानंतर म्हणजे जातेच आहे, पण 27 वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा गेले तेव्हा मी ॲक्च्युली आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, त्यामुळे मला नोकरी माझी होती ती एका सॉफ्टवेअर कंपनीत आणि तिथलं आयुष्य माहिती असतं की कसं सकाळी जाऊन रात्रीपर्यंत, म्हणजे नोकरी मिळणं खूप अवघड असतं. तर मग त्यामुळे कशी कशी नोकरी आपलं रजा घेऊन मी जायचं ठरवलं आमच्या दोघा तिघा ओळखीच्या लोकांबरोबर. आणि मी बरोबर काय तयारी न्यायची वगैरे फारसं एवढं माहीत नव्हतं त्यावेळेला, आणि प्लास्टिकच्या चपला वगैरे होत्या आणि ऊन होतं त्यावेळेला भरपूर. तर त्यातले पहिल्या दिवशी आम्ही जेव्हा चाल झाली, खूप दमले होते, पायाला फोड आले होते. आणि मी बायकांच्या असं एक रूम होती छोटीशी, 5-6 जणी आम्ही बायका झोपलो होतो. कोण बायका होत्या काय माहीत नाही मला, आम्ही दोघीच जणी माहितीतल्या होतो, आमच्या माझ्याबरोबर ज्या आल्या होत्या त्या. आम्ही झोपलो होतो आणि मी झोपल्यानंतर मी झोपतानाच सांगितलं, माझ्या पायाला इतके फोड होते की, आणि काय एवढी गरज नव्हती म्हणजे दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करायचं, परत जाऊ शकणार होते मी. मी त्यांना सांगितलं मी उद्या परत जाते, कारण माझा तेवढाच अनुभव, एक दिवसाचा तर एक दिवसाचा, परत बघू परत असं करून ठरवून ठेवलं होतं की तुम्ही उद्या सकाळी उठलात की जा, मी इथनं परत जाते, परत जायला एसट्या वगैरे असतात, तर जायला काही प्रॉब्लेम नव्हता. तर रात्री असं करून मी अशी झोपले, असे ग्लानीत होते आणि एक म्हातारी बाई माझ्या पायाशी बसली आली, म्हणजे 5-6 जणींमधलीच होती, आणि ती माझे पाय चेपायला लागली. तर मी इतकी ग्लानीत होते, मी नुसतं असं तोंडाने पुटपुटल्याचं मला आत्ता आठवतं आहे, म्हणजे तेव्हाही मला काही आठवत नाही आहे, पण जास्ती आठवत आहे, अहो आजी माझे काय पाय चेपताय, तुमचं वय 80 वगैरे वय होतं त्याच्या पुढचं, खूप म्हाताऱ्या होत्या त्या, असं फोक आलेलं होतं आणि त्या माझ्या पाय चेपत होत्या. तर मी म्हटलं अहो पाय चेपू नका माझे, मला कसं तरी वाटतंय वगैरे असं करून, पण तरी मला ते चांगलं हवं होतं, म्हणजे आवडत होतं, खूप छान वाटत होतं. आणि मी झोपले, त्या 2-4 वाक्यातच झोपले मी. त्या म्हणाल्या राहू दे गं पोरी, मला माहिती आहे दमायला होतं पहिल्या वेळेला, मला पण असंच झालेलं, झोप तू, असं करून त्यांनी माझे पाय चेपले. सकाळी मी उठले तेव्हा 5-6 जणीच होतो, त्यामुळे मी बघितलं आजूबाजूला आजी नव्हत्या, आणि मी एकदम पायाने इतकी तयार झाले होते चालायला, काय म्हणजे मी काय विचारू तुम्हाला की काही सगळा पायातला थकवा दूर झाला होता, एकदम फ्रेश होते. आंघोळ वगैरे केली आणि त्यांना सांगितलं, माझ्याबरोबर ज्या बाई होत्या त्यांना म्हटलं मी येते तुमच्याबरोबर. आणि मग पुढचे 4 दिवस कंटिन्यू केलं, कुठेही पायाला फोड वगैरे आले त्याचा काहीही मला त्रास झाला नाही. त्या आजी मला परत कुठेही दिसल्या नाहीत आणि आमच्याबरोबर होत्या त्या कुठे गेल्या विचारलं, आमच्यातल्याच होत्या कुठेतरी, पण त्यांच्यात माहीत नाही मला. पण तो अनुभव म्हणजे मला असा होता की तो चेंज इतका झाला की त्या वर्षानंतर दरवर्षी, म्हणजे फक्त माझा मुलगा ज्या वेळेला मला झाला त्या वर्षी फक्त मी जाऊ शकले नाही, पण अखंड मग मी वारी जाते. म्हणजे मी पूर्ण करत नाही कारण मी नोकरी करत होते, पण 7 दिवस 4 दिवस असं जमेल तशी मी जाते. मग नंतर नोकरी सोडल्यानंतर मग मी कंटिन्युअस 2-3 वर्ष पूर्ण वारी केली.
असे एकदा गेले आणि फसले असं म्हणायचं हरकत नाही. तो अनुभव फार हृदय होता. त्यानंतर म्हणजे मी जेव्हा त्याच वेळेला मी जेव्हा मग अगदी छान गाठोडं घातलं, बसफुगड्या खेळल्या, त्यांच्याबरोबर खूप छान रमले. आणि घरी आल्यानंतर लक्षात आलं की माझी मासिक पाळी म्हणजे असली चुकलेली आहे आणि मला <laughs> 6 वर्षानंतर हे झालेलं आहे. त्यामुळे मी माझा मुलगा जो आहे तो मला प्रसाद, विठोबाचा प्रसाद समजते माझ्या. ही पहिला अनुभव. मागच्याच वर्षी असा एक अनुभव आला की अगदी छोटासा आहे, पण कसं असतं ती खूण असते ती तुमची. मी चालत होते आणि आम्ही असं विसाव्याला बसतो आणि थोडा विसावा ही जाते. जेव्हा पालखीची पहिला नगारा जातो त्यावेळेला कळतं आपल्याला की आता पालखी निघाली आहे, तुम्हाला आवरावरी करायला पाहिजे. त्यावेळेला मला विसाव्याला एका मला झोप लागली आणि पालखीचा नगारा निघून गेला आणि माझ्याबरोबरच्या बायकाही मला दिसल्या नाहीत आजूबाजूला, त्याही निघून गेल्या. बहुतेक त्या बोलल्या होत्या चल आता उशीर होतोय तुला म्हणून, पण मला ते लक्षात नाही आलं. मी झोपले होते, असा विसाव्याला गुलकी काढतात अशी पडून राहिले होते. उठले बघितलं तर कोणीच नाही माझ्याबरोबर, पालखी बरीच पुढे गेली होती. म्हटलं बापरे आता, कारण ते काय होतं पालखीचा स्पीड तुम्हाला मॅच करायला फार कठीण जातो, खूप भरभर भरभर चालावं लागतं आणि मध्ये गर्दी बिर्दी पण असू शकते. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, काय जे काय आहे त्या सगळ्या माऊलीच आहेत, त्यांच्याबरोबर चालत राहायचं. चालत राहते मी. चालत असताना चालत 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 होते तर अशी एक इच्छा झाली होती एक दिवसापूर्वीच, एक आदल्या दिवशीच, की दरवेळेला माऊली माऊली मी येते आणि तुझं दर्शन घेते, पण माऊलीचा रथ कसा असतो, उंच असतो आणि चांदीचा रथ असतो आणि आजूबाजूनी बाजूनी पूर्ण पोलिसांनी त्यांना वेढा घातलेला असतो, कारण लोक येऊन खूप सारखे लोंबकळतात त्या पालखीच्या ह्याच्यावरती, तेवढा ते झेपत नाही त्या रथाला, म्हणून थोडंसं त्यांना ते अलाव करतात, थोडंसं त्यांना ढकलतात म्हणजे पोलीस लोक, त्यामुळे ते जरा सुरक्षित कडं असतं त्याच्याभोवती, त्यामुळे तुम्हाला दर्शन मिळत नाही. आणि आपल्या बायकांना तर तिथे जाऊन पालखी माऊलीच्या पायाचं दर्शन म्हणजे हात लावणं तर जमतच नाही, अजिबातच जमत नाही. आम्ही पूर्वी जायचो पण आता नाही होत, तेवढी गर्दी खूप झाली आता. तर मग माझ्या मनात विचार आला की माऊली आता बरीच वर्ष झाली मी तुला दर्शन हात नाही लावला, म्हणजे तुझ्या हात लावून दर्शन डोकं नाही ठेवलं पायावरती, असा आदल्या दिवशी विचार झाला होता डोक्यात माझ्या. तर मी अशी झोप लागली होती मला, मग मी चालत चालत होते आणि अचानक आला, लगेच दिसला रथ मला आणि रथाच्या भोवती अजिबात गर्दी नाही, अजिबात गर्दी नाही, पोलिसांचं आहे कडं होतं. मी एका पोलिसाला सहज नुसतं बघितलं त्याच्याकडे आणि त्याला म्हटलं दर्शन घेऊ का? हां घ्या ना माऊली, असं करून त्याने माझं कडं ते असं कधी करत म्हणजे पहिल्यांदाच अनुभव होता, त्यांनी कडं सोडलं, मला आतमध्ये जाऊ दिलं, मी एकटी, माऊलीच्या दर्शन माझं त्या रथाला थोडंसं असं उंच, हे उंच असतो तो, तुम्हाला असं पुश करायला लागतं, ते करून वरती गेले, डोकं ठेवलं माऊलीच्या पायावरती आणि उतरले. आणि मग लक्षात आलं की आपण आदल्याच दिवशी म्हटलं होतं की माऊली तुझ्या पायावरती डोकं ठेवायला मिळत नाही. ती इच्छासुद्धा माऊलीनी एवढ्या गर्दीमध्ये पूर्ण केली. छोटीशी इच्छा असते पण ती पूर्ण करते. अंगावर शहारे आले. आणि तिसरा अनुभव आमच्या दिंडीतलाच आहे, माझा नाही पण मी बघितला आहे प्रत्यक्ष. आमच्या दिंडीमध्ये एक जण चालत असताना फिट येऊन पडला. त्याला फिट येतात, म्हणजे फिट येण्याची सवय होती आहे म्हणजे. आणि त्याची इच्छा अशीच होती की काही करून मला जायचं आहे, पण पंढरपूरला दर्शन घ्यायचं आहे. आणि पण फिट येऊन पडल्यानंतर सगळे 4-5 लोक आजूबाजूचे जमा झाले. दिंडी थांबत नाही कधी, ती पुढे जात नव्हती, त्यामुळे ते 4-5 जण मागे होते. आणि ते 4-5 जणांनी तोंडावर पाणी मार, हे मार, ते मार कळलं, काही काही उपयोग होत नव्हता. तो बेशुद्धच होऊन पडला होता, तोंडातनं फेस येत होता. तर बाजूलाच एक शेत, म्हणजे शेतातनं जात होती आपली दिंडी, शेतातनंच एक मनुष्य आला, त्याच्या हातात घोंगडं होतं आणि मुंडासं वगैरे घातलेला शेतकरी टिपिकल. तो आला, म्हणाला व्हा बाजूला, असं ते त्या भाषेत बोलला आणि म्हणाला मी बघतो काय करायचं ते. आणि त्यांनी ते चौघं तिघं चौघं होते, ते झाले बाजूला एकदम. त्यांच्या बोलण्यातला त्याचा एवढाच हे होता की ते बाजूलाच झाले. म्हणजे तो ते खाली तो <laughs> बसला आणि त्यांनी काय काय केलं कोणाला कळलंच नाही. म्हणजे अजूनपर्यंत कोणी विचारलं तर कोणी सांगितलंच नाही काय केलं ते, काय कळलंच नाही कोणाला. तो असा उठला आणि एकदम उभा राहिला आणि हा मनुष्य गेला निघून. आणि त्याला कोणाला थांबवायची सुद्धा कोणाला इच्छा झाली नाही. हा उभा राहिला, म्हणाला कुठे गेले ते, कुठे गेला पांडुरंग? तर तो म्हणाला कोण पांडुरंग, आता एक कोणतरी आलं होतं मनुष्य आणि त्यांनी तुला उभं केलं, कुठे गेला कुठे गेला, मला भेटायचं आहे त्याला. तर मला बघितलं सगळ्यांनी इकडे तिकडे, त्या दिंडीची एवढी माणसं असतात काय कळत नाही. तो झाला म्हणजे दिंडीत लुप्त झाला किंवा कुठेतरी गेला असेल बाजूला, तो नाही भेटला. नंतर हा उभा राहिला, म्हणाला की मला जेव्हा मी बेशुद्ध होऊन पडलो होतो तेव्हा मला पांडुरंग म्हणाला की थांब, मी तुला असंच पडू देईन होय, असं करून त्यांनी तो आला म्हणे, मला दिसला तो आलेला आणि मला मी उभा राहून बघतो तर तो नाही आहे म्हणे. म्हणजे हे त्या चार लोकांनी बघितलं पण त्यांना भ्रम असा झालेला होता, त्यांना कळलं नाही की पांडुरंग आहे, पण त्या जो जो मनुष्य पडलेला होता त्यालाच फक्त बरोबर कळलं की हा पांडुरंग आला आणि त्यांनी मला उठवलं आणि परत चालायला त्यांनी मला प्रेरणा दिली. म्हणजे काय काय हृदय अनुभव असतात, म्हणजे अक्षरशः छोटे छोटे असतात. मागच्या वर्षी पण असेच अगदी छोटे असतात पण कळतं तुम्हाला, ती खूण पटते अगदी बरोबर. मी अशी जात होते, चालत असताना काय होतं, माझ्या काल मागच्या वर्षी माझ्या पायाला लागलेलं होतं, त्यामुळे मी हळूहळू स्पीडमध्ये जात होते, माझ्याच माझ्या स्पीडमध्ये. तर एका दुसऱ्याच दिंडीबरोबर, नेहमीच्या माझ्या दिंडीबरोबर नव्हते, दुसऱ्या दिंडीबरोबर होते. जात असताना मी तोंडाने गीतेचे अध्याय म्हणून चालले होते. म्हटलं तेवढेच हे आवृत्ती होईल आपली. तर मी जात होते, नेमका म्हणायला घेतला दुसरा अध्याय. दुसरा अध्याय ते 72 श्लोक आणि मोठा आहे. आणि माझं बरेच दिवसानंतर म्हणत होते मी, जवळजवळ 2-4 महिन्यांनी. माझं म्हणण्यामध्ये चुकलं, एक मला पुढचा शब्दच आठवत नव्हता, पुढचा श्लोकाचा सुरुवातच आठवत नव्हती, परत परत रिपिटेशन होत होती. असं 2-3 वेळा झालं. मी म्हटलं पांडुरंगाला, पांडुरंगा आता तुला आता इथे कुठे मदत करशील म्हटलं, कारण सगळ्या लोक तर काय गीता कोणी म्हणत नाही आहे, आता मी पुढे कसं म्हणू. तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या बाजूला एक बाई चालली होती, ती डोक्याला बऱ्याच वेळ चालली होती, आम्ही दोघी बोलत नव्हतो. तिने डोक्याला असा हे बांधलेला होता स्कार्फ, त्या स्कार्फच्या तिच्या ब्लूटूथ होतं आणि ती गीतेचा अध्याय म्हणत होती. आणि ती गीतेच्या अध्यायामध्ये दुसरा अध्याय म्हणत होती. आणि ती पटकन बोलता बोलता तो श्लोक एवढ्या जोरात बोलली की मला ऐकू आलं. म्हटलं काय, मी चमकून तिच्याकडे बघितलं तर ती म्हणाली काही नाही, मी म्हणे माझं नेहमीचीच प्रॅक्टिस आहे, म्हणजे वर्षानुवर्ष म्हणे मी गीते अध्याय म्हणतच चालते, म्हणजे सकाळचा वेळ माझा अध्याय म्हणलेलाच असतो. आणि माझे जे चुकत होते ना त्या अगदी त्या श्लोकाला नाही, पण तिला थांबवून दुसरा अध्याय म्हणते हे मला कळलं. तिला थांबवून मी विचारलं की कुठला श्लोक, मला ह्या श्लोकाची पुढची काय, तिने सांगितलं ह्याच्या पुढचं हे श्लोक आहे, म्हणायला सुरुवात कर. आणि मी पुढचे लगेच श्लोक सुरुवात केला म्हणायला, ती चालायला लागली, मी चालायला लागले. अरे इतका बारीक अनुभव आहे, पण तुम्हाला लक्षात येतं की तुमच्या बाजूबाजूला जणू तो असतोच, तुमचं ऐकतोच. अरे काय मला इतकी गंमत वाटते. म्हणजे लहानशी इच्छा धरावी. असं म्हणतात की दिंडीमध्ये चालताना अनेक एंजल्स म्हणजे दूत, देवदेवता तुमच्याबरोबर चालत असतात. त्यांना आपला हेवा वाटत असतो जे चालतात माऊली त्यांचा, की एवढे लोक चालतात आपल्याला चालता येत नाही. जे अदृश्य स्वरूपात देवदेवता म्हणते मी, एंजल्स म्हणतो आपण त्यांना, त्यांना हेवा वाटत असतो की हे लोक चालतात आपल्याला चालता येत नाही आहे. त्यामुळे जे लोक चालताना त्यांना काही अडचणी येतात त्यांना ते मदत करतात कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने येऊन. आणि हा माझाच फक्त नाही, कितीतरी लोकांचा मी अनुभव घेतलेला आहे. आणि त्यांच्याशी बोललं की समजतं की आपल्याला म्हणजे आपण म्हणजे काहीच नाही, काहीच नाही. ते लोक म्हणजे फार फार पुढे आहेत.